तर गाईज, आम्ही आमच्या छकुलीला आमचे ग्रामदैवत सिद्धेश्वर देवालय इथे पहिल्यांदाच पायावरती घालाय आणले आहे का नाही. आणि छकुली बघा किती झोपेत आहे, गाढ झोपेत एकदम. हा.
मार खाऊन खाऊन उठले.
दक्षिणा
हो, वाढत.
धरायचे का देव बाप्पाच्या? हा, इथे देव बाप्पा.
नाही हो, आता ती झोपले, आता उठत नाही ती.
जरा बघा होते का ती झोपले का? उठत आंघोळ केली, झोपले हळू
तिला किती उठा उठा उठा, काही करा उठतच नाही.
देव जरा बघितला.
जागी केलं ठेवलं.
उठा उठा,
पुणे बाहेर जागी करू तुला व्यवस्थित, त्याला चांगली जागी करू देव बघतो.
चला चला उठा, देवबाप्पाला उठा चला.
खाली ठेवून बघा बरोबर बुईला.
नाही, तिला अशीच उठवली पण
खाली खाली तुमच्या पायाजवळ ठेवा. उठत नाही ना? खाली ठेवलं उठायला पाहिजे. हा, उठेल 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 खाली.
कुठं खाली ठेव बरं ज्योती, खाली जरा.
खाली उभं राहिला तिथं खाली ठेवा. खाली ठेवा. तसं झोपलेलं पाय घालू नका.
ते जागा करू ठेव.
हा, बघा, इकडे इकडे. ठेवायचं आहे.
हा बाबा, चलो लागलं.
साईशा उठ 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 उठ,
चलो हलतोय की कसं.
उठ जरा, उठ उठ
उठवा तिला जरा, उभी करा जरा.
उठ उठ उठ, चांगले उठ, केशवर नाही.
जॉब म्हणजे लय खतरनाक.
उठ जरा उठ.
डोळ्या बिसरा गाला बिसरा हे करायचं जरा.
थांब पिलू, हलवून तिला जरा बघ आपण. अशी अशी हलव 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 तिला चांगलं.
उठ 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 उठ. ए उठ जरा बस.
चला चला, उठा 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 उठा, बस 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 बस. देव बाप्पा कशा आलाय बघा, देव बाप्पा.
चला देवबाप्पाकडे जायचं, चला
कधी जॉब आहे बघ.
तुला तर मग असल्या उठत होती.
रात्रीची खेळत बसतो, त्याच्यामुळे ती दिवसा
ए ए
हो, आता बघा लगेच झोप लागली.
तिला गार लागलं पाहिजे जरा, गार तू उठत.
उठ उठ उठ, पप्पा बघा, उठा इकडे, पप्पा आला का नाही?
जरा गार लागलं म्हणजे हवं लागलं.
उठा उठा उठा. काढ सॉक्स तिचं, हँडलोज पण काढ जराशी, थोडंसं येऊ दे, हो रडू दे जरा, चांगली जागे लघु डोळे उघडे तशी उघडून बघायला पाहिजे देवाला.
चला चला उठा उठा. दे इकडे माझ्याकडे हँड ग्लोव्ह.
जर इथं हातात जर तुझ्या गाडीत बसते आणि जरा तिला उभी.
उठवा तिला, जरा उभी जरा अशी.
चला देवबाप्पा बघ, देवबाप्पा.
हा, उभी करू हा. या या हा.
उठा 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 उठा, उचलते उचलते हाताने. उठलंय उठलंय. उठली उठत गेला देव बाप्पा बघायसाठी. देव बाप्पा कसला आहे बघा. हा, आता बाप्पा आता ठेवा आता व्हिडिओ करते.
सिद्धोबाच्या नावानं चांग भलं, सिद्धोबाच्या नावानं, सिद्धोबाच्या नावानं चांग भलं.
आता
देवाचं
हा
देवाचं तोंड
नारळ
कुठं आलोय आपण?
नारळ.
तू असं काढायला उभा करायला पाहिजे.
नारळ आहे का? चांग भलं.
तू पक्का आहेस रे.
सांग बरं, कशी उठली दीदी?
कशी उठली? उठली ना? चांग भलं.
बसा तिथं खाली घेऊन.
ऐका की
बसा तिथं खाली.
ह्याच्यात आलो मध्ये इकडं उभा काढू इकडं.
हा.
ते पिल्लू बाप्पा बघितला का तू इकडे?
हा, खाली.
बघ, देवबाप्पा बघितला का देवबाप्पा?
अहो मावशी, तिथं खाली निजवा पोरीला, म्हणजे ते
कुणाला दिला हो?
त्यांच्या पुढे.
त्यांच्या वटी त्यांच्या पुढे
हो हो,
समोर.
ते का हा तसं आहेच का?
इकडे सर का, इकडे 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 सरका,
इथे इथे मडकं
सेंटरला बस.
इकडे सरका,
इकडे करा. हा.
खाली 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 ठेवा.
खाली ठेवा. बाळाला खाली ठेवते का?
तुमच्या समोर ठेवा.
हा, बाळाला खाली ठेवा आणि मग नारळ घ्या.
हा, असू दे. थांबा.
माझा व्हिडिओ कुठं आला? लाल असं बाळाबरोबर.
पाया पडा. हा, तिथनंच पाया पडायचा.
तिथनंच पाया पड.
हा, आता बघा बरं, जागी झाली का नाही?
आता बघ बघायचं
तिला फक्त जरा उभी धरा देवापाशी, उभी धरा तुम्ही, उभी धरा देवापाशी. बघू जरा कसं दिसतंय. साईशा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बघ पप्पा काय म्हणतो. ती वर बघते,
हा, वर काय, वर काय, लाईट बघते वर.
लाईट दिसते ना.
झुंबर बघते, झुंबर.
जरा उभी कर.
फक्त उभी धरा जरा.
सोडा सोडा, काय नाही.
आता ती जागी झाली. हा.
बस का असं.
हा.
इकडे बघा, इकडे इकडे ऐ.
बघते ती असंच बघते. याला काय असं कलर वगैरे दुसरं तिकडच बघ.
चला, सिद्धूबाच्या नावानं
चांगलं.
घ्या. माय घेतो. चांग भलं.
ते सोडा म्हणते.
हा,
ते जागी जागी झाल्या तुझ्या.
चांग भलं. चला.
झोपोळे झोपोळे पिशवी ना.
हा, पिशवी तिकडच झाली का? तर पिशवी आत दिले.
हा नाही पाहिजे होती कॅरी बॅग तिथली.
चला, नाही काय.
पुरं या सूरज कॅरी बॅग तिथली चालली असती.
कशा कॅरी बॅग असू दे, आपल्याकडे पिशवी आहे दुसरी.
आपल्या तिथली रिकामी घे काय माणसं.
चला पिल्लू, कुठं आलाय? देव बाप्पाला आलाय, देव बाप्पाला आलाय.
तुमच्याच वाटते घेऊन जा त्यांना त्या.
तिला जास्त भरपूर हलवून हलवून उठवले. चला पिल्लू, आता जाऊया घरी. हा, जायचं आता उद्या पुण्याला आपलं. अरे रागवली काय माझ्यावर? हात की हात ओढते माझा तर.
ती येत नाही आता तू बरोबर लवकर.
काय ग?
चला
आवाज येतोय किरण, आलो आलो.
चला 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 चला, एक प्रदक्षिणा घालूया आपण मंदिराला.
डोळे कशी बंद करते, ऊन लागतंय म्हणून.
लगेच डोळं झाकते. बघू. हा,
नाही तरी तिला उजाड पडतंय ना.
हो.
आता चिना
नाही, अहो, तो प्रकाश लय मोठा आहे ना.
पण इकडनं जाय ना सरळ एक.
पाणी कमी झालंय ना आता. पाऊस जरा आहे कमीच, 8 दिवस झालं, त्याच्यामुळे पाणी पण कमी आहे. ए ए शंभो, चला चला चला, तिकडं नको जाऊ, चल इकडून चाल, इकडून चाल याच्यावरनं.
इकडून चला, इकडून चला. तिने
गणपती विसर्जन कुठे करता तो?
गणपती विसर्जन त्या पुलाखाली बरोबर.
पुला खाली जायला आहे का रे?
हा, बरोबर पुलाखाली, त्या मंदिरापासून खाली आहे की रोड, चांगला जागा आहे.
हा, पाणी किती हे दिसतंय क्लीन एकदम.
आता रोड चांगला केलाय.
नाही तर पहिलं किती हे दिसत होतं ना, चिखल झालं.
अरे बापरे, कोण जागा झालंय?
चिनू दिसते.
छकुली जागे झाली.
झाली.
कुठं आले? देव बाप्पाला आले, देव बाप्पाला आले.
चांग भलं.